यानंतर पाहूयात पुढच्या बातम्या. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते Chandrababu Naidu हे एनडीए सोबत जाणार आहेत. तर आज पत्रकार परिषद घेऊन त्यांनी Chandrababu Naidu यांनी एक खरं तर स्पष्टपणे हे संपूर्ण स्पष्टीकरण दिलं आहे. पत्रकार परिषद घेत त्यांनी हे संपूर्ण माहिती दिली आहे. Chandrababu Naidu एनडीएच्या बैठकीसाठी रवाना झालेत. मात्र चंद्राबाबू भाजपकडे लोकसभा अध्यक्षपद आणि पाच मंत्रिपदांची मागणी देखील करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता भाजप चंद्राबाबूंच्या मागण्या मान्य करून त्यांचा पाठिंबा घेऊन सरकार स्थापन करणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते Chandrababu Naidu हे एनडीए सोबत जात आहेत. आज पत्रकार परिषद घेत त्यांनी हे स्पष्ट केलंय.
No, no, don't, don't bother. No, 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 no. Here may I say, here may I say, you are very loud. You want news always. I am also experienced. I have seen so many political changes in this country. We are in N D A. I am going for N D A meeting. In course of time, anything will report to you. Thank you.
तर आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते Chandrababu Naidu हे आता एनडीए सोबत जाणार आहेत. आज पत्रकार परिषद घेऊन त्यांनी हे संपूर्ण स्पष्ट केलंय. तर पत्रकार परिषदेनंतर Chandrababu Naidu एनडीएच्या बैठकीसाठी रवाना झालेत. मात्र चंद्राबाबू भाजपकडे लोकसभा अध्यक्षपद आणि पाच मंत्रिपदांची मागणी करण्याचीही शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. सागर, आपण पाहतोय चंद्रबाबू यांनी जरी स्पष्ट केलं असलं एनडीए सोबत आहेत म्हणून, तरी आता ते भाजपकडे लोकसभा अध्यक्षपद आणि पाच मंत्रिपदांची मागणी देखील करण्याची शक्यता वर्तवली जाते.
आपणास माहीत आहे की लोकसभा अध्यक्षपद हे फार एक महत्त्वाचं पद मानलं जातं. केंद्राच्या राजकारणामध्ये या पदाला फार महत्त्व आहे, कारण की या पदाच्या माध्यमातून काय होऊ शकतं याचं जर साध सर्वसाधारणपणे जर उदाहरण घ्यायचं असेल तर एकेकाळी शिवसेनेने सुद्धा ज्यावेळेस त्यांच्याकडे अधिक खासदार होते त्यावेळेस अटल बिहारींच्या कार्यकाळामध्ये मनोहर जोशींकडेचं अध्यक्षपद दिलं होतं. चंद्रबाबू हे यापूर्वीसुद्धा केंद्राच्या राजकारणामध्ये स्वतः मंत्री, त्यांच्या वतीने अनेक जण मंत्री राहिलेले आहेत. ते अटल बिहारी वाजपेयींच्या सरकारबरोबर होते, त्यामुळे त्यांना खूप चांगली माहिती आहे की अध्यक्षपद लोकसभेचं किती महत्त्वाचं आहे. याच पदाची मागणी त्यांनी केली याचं माहिती उपलब्ध होती. दुसरीकडे त्यांच्याकडे जे खासदारची संख्या आहे त्या तुलनेने त्यांनी पाच मंत्रिपद कॅ कॅबिनेट दर्जाची मागितल्याची असली माहिती उपलब्ध होती. आता नेमकं एन डी एचे नेते जे आहेत, मुख्य भाजप जो पक्ष आहे तो नेमकी काय भूमिका घेतोय, भाजप त्यांच्या अटी मान्य करतोय का की अन्य पर्याय कोणते त्यांना खात्यांच्या संदर्भामध्ये केले कुठले दिले जात आहेत का, याकडेच लक्ष आहे. आज दिल्लीमध्ये या सर्व महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत आणि नेमकं काय घडतंय हेही पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. वर्षा.
अगदी सागर, या संपूर्ण घडामोडींसंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.